वन विभागात कामगिरी केल्याबद्दल नंदुरबार जिल्ह्यातील दोन अधिकाऱ्यांचा सुवर्णपदक व सन्मानचिन्ह देत सत्कार. सहाय्यक वनसंरक्षक श्री धनंजय पवार व RFO Shrimati Snehal Avsarmal यांच्या शिरपेचात मानाचा तुरा. 21 मार्च 2025 रोजी सिडको कन्व्हेन्शन सेंटर, वाशी येथील सभागृहात दिमाखदार सोहळ्यात जागतिक वनदिनाचे औचित्य साधत अधिकाऱ्यांचा सुवर्ण पदक व सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. संपूर्ण 76 वनाधिकाऱ्यांना पुरस्कार देण्यात आले होते. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील भारतीय वनसेवेचे प्रशासकीय अधिकारी तथा नंदुरबार वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक श्री धनंजयजी पवार तर नवापूर वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती स्नेहल चंद्रकांत अवसरमल यांना सुवर्ण पदक व सन्मान चिन्ह प्राप्त झाल्याने राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, श्री मिलिंद म्हैसकर, अप्पर मुख्य सचिव वने, श्रीमती शोमिता विश्वास, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन व बलप्रभवन, श्री एम श्रीनिवास रेड्डी, अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक संशोधन, शिक्षण आणि प्रशिक्षण यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या समृद्ध जैवविविधतेचे रक्षण, वनकायद्याची अंमलबजावणी, वृक्षारोपणाचा प्रसार आणि अभिनव संवर्धन तंत्रज्ञानाचा अवलंब करणाऱ्या 76 वनाधिकारी यांचा निस्वार्थ सेवेचा गौरव करण्यात आला. हे पुरस्कार शासन परिपत्रक 6 डिसेंबर 2000 वनसंवर्धन व व्यवस्थापन क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेसाठी देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातून वनाधिकारी यांचा सुवर्ण पदकाने गौरव झाल्याने अधिकाऱ्यांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.